नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं फॅशन अँड स्टाईल चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहोत एकदम खास आणि सध्या खूप डिमांडमध्ये असलेले कलेक्शन, ब्लॅक कॉन्सेप्ट साडी कलेक्शन. ही साडी तिच्या एलिगंट ब्लॅक बेस, सुंदर फ्लॉवर प्रिंट्स आणि झगमगणाऱ्या स्टोनवर्कसाठी महिलांमध्ये प्रचंड लोकप्रिय झाली आहे. या साडीचा बेस आहे ब्लॅक कलर, जो प्रत्येक लेडीजला उठावदार आणि स्लिम लुक देतो. ब्लॅक रंगावर केलेले मल्टी कलर फ्लॉवर प्रिंट्स इतके सुंदर दिसतात की वेगवेगळ्या रंगाचे फ्लॉवर बदलले तरी ब्लॅक बेस कायम एलिगंट वाटतो. फॅब्रिकबद्दल बोलायचं झालं तर यात वापरलेला आहे soft light weight weightless fabric. हा मटेरियल हलका असल्यामुळे दिवसभर नेसला तरी अगदी आरामदायी वाटतो. तसेच ड्रॅपिंग केल्यावर तो एकदम व्यवस्थित बसतो आणि गॉर्जियस लुक देतो. साडीचा आणखी एक खास पॉईंट म्हणजे सरोस्की स्टोन्स वर्क. ब्लॅक बेसवर केलेले हे चमचमतं स्टोन वर्क लाईटमध्ये झगमगून साडीला पार्टीवेअर टच देतं. त्यामुळे ही साडी तुम्ही कुठल्याही खास प्रसंगी नेसलीत तरी तुमचा लुक अगदी उठून दिसणार आहे. आणि आता प्राईसबद्दल बोलायचं झालं तर इतका क्लासी लुक, सुंदर फ्लॉवर प्रिंट्स आणि स्टोनवर्क असलेली ही साडी मिळते फक्त 520मध्ये, म्हणजे बजेट फ्रेंडली किमतीत एकदम स्टायलिश आणि रॉयल साडी. तर मंडळी, ही खास ब्लॅक कॉन्सेप्ट साडी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि अशाच सुंदर व नवीन डिझाईन्स पाहण्यासाठी आमच्या फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका भन्नाट कलेक्शनसह. तोपर्यंत नमस्कार.